अंडा कड़ी बनाने वाले हैं. चलो अभी रेसिपी देख लो.
अंड्यांचं छिलका काढायचं आहे, ट्रिक आहे, असं हलवायचं, लगेच छिलका निघतो. आता बघा, हे बघ. निघालं? हे छिलका टाकून देते. चुलीवरती आपण अंड्याचा रस्सा बनवणार आहोत. काली मिरी, तेजपत्ता आणि लवंग, दालचिनी असे टाकलेले तेलामध्ये. कांदा टाकते.
काय बोलली मी? कुठे गेली तिकडं? कुठे गेली? झालं, थांब, झालं.
ही माझ्याजवळ देऊ का, घेऊ का त्याला?
नको.
माऊसोबत खेळतोय बाबू.
ओ ओ.
ए टकलू.
आई काय करते? आई काय बनवते? आईला बोल बनव लवकर.
टॅमॅटो टाकले.
चुलीवरती अंडा कढी खाणार. छान.
चुलीवरचं जेवणच मस्त लागतं ना. चुलीवर बनवायला पण मजा येते.
मीठ टाकतेय.
कांदा टॅमॅटो नरम होईल ना, म्हणून मीठ टाकून घेते मी आधी.
फ्रेंड्स, आम्ही आईची व्हिडिओ बघते. काय करते आई, कशी बनवते विचार.
थोडा काश्मीरी मिरची पावडर, रंग येण्यासाठी लाल. मसाला चांगला तेल येण्यासारखं मसाला फ्राय होऊन द्यायचा. ही अंडा करी झालेली आहे. बाबू आमचा रडत होता. आता आपण मेथीचे theple बनवणार आहोत. मेथी चिरून घेतले धुवून स्वच्छ. गव्हाचं पीठ टाकले.
मिरची टाकली आहे, अद्रक लसूण पेस्ट मिक्स करायचं. त्यानंतर मीठ टाकायचं, त्यानंतर तेल टाकायचे.
हळद टाकली, तिखट टाकले, धना पावडर नाही,
जिरा पावडर,
जिरा पावडर. अच्छा, परत मिक्स करून घ्यायचं. दही मऊ होण्यासाठी दही ना,
सॉफ्ट व्हायला दही. मिक्स करून पाणी घेऊन मिळवायचं.
पाणी टाकलंय, थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं ना. धना पावडर भेटत नव्हती म्हणून पाठवून टाकलं होता.
तर अशा प्रकारे पीठ मळून झालेलं आहे. घेऊया.
theple रेडी झालेले आहेत. इथे मनीमाऊ आमची खेळत होती.